समजा राजूरच्या कार्यकर्ते त्यांना म्हणलं आपलं बूथ सांभाळा, तर त्यांनी आपलंच बूथ सांभाळायचं. खामखेडला काय चाललं विचारायचं नाही, चांदईला काय चाललं विचारायचं नाही. आपल्या कार्यकर्त्यांना आपलं बूथ सांभाळायचं, आपण लोकसभा जिंकलो असं समजून चालायचं तुम्हाला. ही एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा आजच्या सभेतून. मी रोजच बोलतोय तुमच्याशी. काल मोठी सभा घेतली आपण, त्याच्यातही मी तेच बोललो. निवडणुकीतल्या सगळ्या सभेचं भाषण एकच असतं. ठेवा की ही निवडणूक आपण विकासाच्या मुद्द्यावर लढतोय आणि मी साऱ्या सभेत एक महिन्यापासून प्रचार करतोय. माझा दुसरा राऊंड संपलाय. माझं काँग्रेसवाल्याला चॅलेंज आहे की तुम्हाला जर का माझ्या विरोधात मतदान पाहिजे असेल तर तुम्हीच एक स्टेज बनवा, तुमच्या उमेदवाराला बोलवा किंवा तुमच्या कोण्याही काँग्रेसच्या नेत्याला, राष्ट्रवादीच्या नेत्याला बोलवा आणि मला बोलवा. जर विकासामध्ये तुम्ही कमी पडले तर त्या स्टेजवर कान धरून बशा मारा. जर विकासात मी कमी पडलो तर मी मारीन. त्याच्यापेक्षा काय सूक्ष्म पेटी कशाला पाहिजे निवडणुकीला? पेटी कशाला पाहिजे? आधीच तुमचा EVMवर भरोसा नाही म्हणते, होऊन जाऊ जाऊ उघडं. मी गेल्या एक महिन्यापासून हे चॅलेंज करतो, अजून कोणी काँग्रेसवाला आला नाही. आणि त्याच्यामुळं आता मतं आपल्याला पडत नाही, म्हणून मी फक्त दोन गोष्टी सांगून माझं भाषण संपवणार आहे. कारण तुम्ही सगळं ऐकता रोज माझं, तुम्ही सगळेच्या गावात जाऊन आलो मी एकदा एकदा, सर्कलमध्ये जाऊन आलो एकदा एकदा, की आता लोक कन्व्हिन्स होत नाही त्याच्या ना, कन्फ्यूज करायचं काम करू राहिले, कन्फ्यूज करायचं काम करू राहिले. त्यांच्या लक्षात आलं की लोक ऐकत नाही, ऐकत नसल तर गोंधळात टाकण्याचा प्रचार सुरू झाला. आता काय सांगतात की जर भारतीय जनता पार्टी निवडून आली, 400 खासदार निवडून आले तर बाबासाहेबांना लिहिलेली घटना हे बदलून टाकणार आहे. तुम्ही गावात जा, दलितांमध्ये जा, बसा आणि सांगा त्यांना की आम्ही बाबासाहेबांची घटना बदलणार आहे. आमचं चॅलेंज आहे काँग्रेसला. भाजपनं फक्त 10 वर्ष राज्य केले आता आणि मधले 6 वर्ष, 75 वर्षात 16 वर्ष फक्त भाजप होतं. आमच्या 2014ला मोदीजी प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर संसदेमध्ये संविधानाची पूजा जर कोणा केली असेल तर ते नरेंद्रभाई मोदींना केले.